खटाव तालुक्यातील वडूज नगरीचे आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धिविनायक मंदिरात आज गणेश जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणेश जयंती सोहळ्यास वडूज पंचक्रोशीसह तालुक्यातील गणेश भक्त रथोत्सव सोहळ्यास मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणेश जयंतीनिमित्त श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वडूजमधील भक्तांच्या श्रद्धेतून सुरू झालेला हा एकोपा सामाजिक बांधिलकीचा संदेश देत समाजात आदर्शवत ठरत आहे.
जगाचं कल्याण करण्याकरता गणेशाने अवतार घेतलाय. ज्या ज्या भक्तांनी पाळणा सेवा केली त्या सर्वांना गणेशांचा प्रसाद, त्याची कृपा अखंड तुमच्यावर राहणार आहे. आणि म्हणूनच अशी निष्ठा असावी मूळ अभंगात. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये, निर्धार हे वर्म चुको नये, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, भक्ताचा स्वधर्म, भक्ताचा. थोडं भजन करूया. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया. गंगा जल हो त्यावरी घाली पाणी. अनेक नद्यांचं तीर्थक्षेत्र आणि स्नान झालेलं आहे आणि नामकरण आता होत आहे. कानामध्ये कुर्र करा, गणपतीच्या कानात हा बुक्क्या बेतान मारा. मंगलमूर्ती. आता पाळणा होईल, मग आरती होईल, हा मग पुढचा कार्यक्रम होईल. पाळणा म्हणणार कोण असेल या पटकन? हा माईक हॅलो हॅलो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara Newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.